नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आपण आपल्या चॅनेलवरती पाहत आहोत वाळवण रेसिपीज. चला तर आपल्या चॅनेलवरती भरपूर अशा वाळवण रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही माझ्या चॅनेलवरती जाऊन तुम्ही तिथं बघू शकता. चला तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी खमंग खुसखुशीत वर्षभर टिकणारी अगदी कमी प्रमाणात साबुदाणा आणि जास्त प्रमाणात बटाटा वापरून अशी मस्त खमंग अशी कुरडई करणार आहोत, जी वर्षभर टिकणारी कुरडई आहे. चला तर अशी ही कुरडई कशी बनवायची ते आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही पाहू शकता मी इथं फुल्ल एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा 250 ग्रॅम प्रमाणामध्ये हा साबुदाणा आहे. हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला नंतर स्वच्छ पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. लक्षात ठेवा, इथं आपल्याला जास्त पाणी वापरून आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. चला तर रात्रभर मी हा साबुदाणा भिजत घातलेला होता. आता सकाळी आपण याच्या कुरडया करणार आहोत. बघू शकता अगदी मस्त अगदी त्याचं पीठ बनतंय असा हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता काय करायचं, थोडा वेळ आपण साबुदाणा बाजूला ठेवूया आणि त्यानंतर मी इथं उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे वजनी प्रमाण म्हणाल तर 1 किलो प्रमाणात आपले हे बटाटे घेतलेले आहेत. बघा लक्षात ठेवा प्रमाण दोन्ही देखील, कारण साबुदाणा आपला 250 ग्रॅम प्रमाणामध्ये आहे आणि बटाटे 1 किलो प्रमाणामध्ये आहे. चला तर त्यानंतर मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि वर आपण एक चाळण ठेवायची आहे, जी पुरण कटर असतं किंवा पुरणाची जी चाळण असते ती देखील घेऊ शकता. आता तुम्ही इथं पाहू शकता हा बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. आता तुम्ही असं किसणीचा वापर करून असं पूर्ण बटाटा हा बारीक करून घेऊ शकता. नंतर हा बटाटा बारीक झाल्यानंतर तुम्ही नंतर त्याच्यावरती एखादा ग्लास किंवा वाटीचा वापर करून हा बटाटा असा पूर्ण फिरवून फिरवून हा बारीक करून घेऊ शकता. किंवा तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये दाखवते पूर्ण काय करायचं, हा बटाटा जो आहे त्याचे बारीक बारीक असे स्लाइस करायचे आणि त्यानंतर या चाळणीवरती ठेवून आपल्याला हा पुन्हा एकदा असा मॅश करून घ्यायचा. बघा दोन्हीही स्टेपमध्ये तुम्ही कशाही पद्धत कोणतीही पद्धत वापरून तुम्ही हा बटाटा बारीक करून घ्यायचा आहे. होता होईल तेवढा आपल्याला हा बटाटा जो आहे तो बारीकच करून घ्यायचा आहे, कारण या बटाट्यामध्ये कुठेही गुठळ्या राहता कामा नयेत, कुठलाही बटाट्याचा स्लाइस राहता कामा नये, याची मात्र काळजी घ्यायची आहे. चला तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठलाही कटर वापरून आपण हा बटाटा बारीक करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते. अशी देखील पद्धत वापरून तुम्ही असा हा बारीक एकदम बटाटा करून घेऊ शकता. चला तर त्याच चाळणीवरती आता मी इथं साबुदाणा देखील टाकणार आहे. बघू शकता आता साबुदाणा देखील आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा दोन्हीही आपल्याला अगदी बारीक पीठ करून घ्यायचं आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीनं, म्हणजे असं हा साबुदाणा या चाळणीवरती टाकायचा आणि कोणतंही एखादं ग्लास किंवा वाटी घेऊन असा हा फिरवून घ्यायचा पूर्ण साबुदाणा, म्हणजे पूर्ण त्याचं बारीक पीठ पडतं. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते. याच पद्धतीने तुम्ही असं हे बारीक करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता इथं पूर्ण सगळा आपला हा जो आपण साबुदाणा घेतला होता तो पूर्ण पीठ करून घेतलेला आहे. बघू शकता अगदी बारीक असं पीठ झालेलं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता. चला तर हे दोन्ही पण आपण अगदी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मग मिक्स करणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जिऱ्याची पूड टाकायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर जिरं उपवासाला खात असाल, हा पदार्थ आपण उपवासासाठी बनवणार आहोत. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर टाका, नाहीतरी स्किप केलं तरी देखील चालू शकतं. चला तर त्यानंतर आता आपण हे सगळं साहित्य काय करायचं, एकजीव करून घ्यायचं. फक्त तुम्ही यामध्ये बटाटा आणि साबुदाणे आणि मीठच फक्त मिक्स केलं तरी देखील चालू शकतं किंवा थोडेसे जिरेची पूड टाकली तरी देखील चालू शकतं. चला तर आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, मस्त असं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण बटाटा आणि साबुदाणा एकजीव करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण इथं साबुदाणा कमी प्रमाणात वापरलेला आहे आणि बटाटा मात्र जास्त प्रमाणात वापरलेला आहे. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. इथं तुम्ही पाहू शकता मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावून आपण पूर्ण हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता हा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं साचा घेणार आहे जो आपण कुरडई पाडणार आहोत. ज्या साच्याने आपण कुरडई पाडायचं आहे तो साचा मी घेतलेला आहे. बघू शकता अगदी बारीक जी शेव असते त्या शेवचा वापर करणार आहे आणि तो साचा घेतलेला आहे. काय करायचं, थोडंसं अगदी किंचितसं तुम्ही तेल लावून घेऊ शकता, नाही लावलं तरी पण काही हरकत नाही. फक्त पीठ त्या साच्याला चिकटवू नये यासाठी मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथं काय करायचं आहे, असं या पद्धतीनं पीठ पूर्ण भरून घ्यायचं आहे. बघा होता होईल तेवढं व्यवस्थित अगदी पीठ भरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं अशा ह्या कुरवड्या बनवून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, गोल गोल अशा व्यवस्थित अशा आपण ह्या कुरडया पाडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी कुरडई पडते, अजिबात साचा कुठेही म्हणजे त्याच्यात गुठळ्या वगैरे राहत नाहीत अजिबात. म्हणजे आपण जे काही पीठ बनवले ते व्यवस्थित बनलेलं आहे, अगदी मऊ असं पीठ बनलेलं आहे, त्यामुळे साच्यामध्ये कुठेही अडकत नाही. व्यवस्थित अशी ही कुरडई पडते. तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरडया पडलेल्या आहेत, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या कुरडया इथं पाडून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथे कुरडई पाडून दाखवते. बघू शकता अगदी व्यवस्थित असं पीठ हे सेट करून घ्यायचं साच्यामध्ये आणि व्यवस्थित अशा ह्या कुरडया सगळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा यामध्ये फक्त आपण तीनच साहित्यांचा वापर केलेला आहे. जिरे आपण इथे स्किप केले तरी देखील चालू शकतात. फक्त काय मीठ आणि साबुदाणा आणि बटाटाच मिक्स करून आपण ह्या कुरडया पाडून घेतलेल्या आहेत. इथं सगळ्या कुरडया पाडून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
आता इथं तुम्ही पाहू शकता ह्या कुरडया ज्या आहेत त्या आपण चांगल्या कडकडीत 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, होता होईल तेवढं आपण ह्या कुरडया उन्हातच वाळवायच्या आहेत आणि चांगलं कडकडीत ऊन द्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर ह्या कुरडया कशा बनल्या आहेत आणि ह्या कुरडया कुरकुरीत झाल्या आहेत का हे पाहण्यासाठी आता आपण ह्या कुरडया काय करूया, तळून पाहूया. तुम्ही बघू शकता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एक एक करून आपण ही कुरडई तळून घेणार आहोत. बघा तुम्ही पाहू शकता कुरडई अगदी खमंग आणि अशी खुसखुशीत अशी टमटमीत फुगते. याचा अर्थ व्यवस्थित आपलं हे पीठ सेट झालं होतं आणि छान अशी कुरडई पण बनून तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर बटाटा आणि साबुदाणा आपण वापरून इथं ही कुरडई बनवलेली आहे आणि बटाटा थोडासा जास्त प्रमाणात वापरलेला आहे, त्यामुळे थोडासा इकडे तिकडे काय होऊ शकतो, कुरडईचा कलर थोडासा चेंज होऊ शकतो, कारण आपल्याला यामध्ये बटाट्याचा फ्लेवर जास्त हवा आहे आणि बटाट्याची कुरडई आपण इथं बनवलेली आहे, त्यामुळे बटाटा जास्त प्रमाणात वापरायचा आहे हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर एक एक करून आपण ह्या सगळ्या कुरडई इथं तुम्ही बघू शकता, सगळी आपण जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आपण इथं कुरडया तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. याचं मेन एक आणखीन एक लक्षात ठेवा, ह्या ज्या कुरडया आहेत त्या तुम्ही बारीक करून याचा चिवडा देखील अगदी खमंग बनवू शकता. जेव्हा तुमचा उपवास असेल तेव्हा तुम्ही अशीच कुरडई खाण्यापेक्षा ही कुरडई तळून घ्या आणि मस्त खमंग असं ह्याला जे उपवासाला जे पदार्थ वापरतो आपण ते पदार्थ टाकून हा मस्त खमंग असा चिवडा बनवून घ्या. अतिशय सुंदर असा हा चिवडा लागतो आणि चवीला म्हणाल तर अशी अतिशय भन्नाट अशी ही कुरडई लागते. चला तर आता इथं आपण बघू शकता मस्त अशा ह्या कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. आता यातलीच एक कुरडई तुम्हाला मी फोडून देखील दाखवते, म्हणजे किती खुसखुशीत झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे हे देखील तुम्हाला कळेल आणि एकसारख्या ह्या कुरडया बनलेल्या आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. लक्षात ठेवा, आपल्याला इथं एवढंच लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित गरगरीत असे हे साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे, बटाटा गरगरीत असा हा शिजवून घ्यायचा आहे आणि बारीक करताना मात्र कोणताही तुम्ही कटर वापरू शकता किंवा कुठलंही भांडं वापरून, कुठलंही चाळण वापरून तुम्हाला हे पीठ तयार करायचं आहे. अजिबात पीठ इथलं कुठं शिजवायचं नाही किंवा कुठला चीक काढायचा नाही किंवा काहीही म्हणजे त्यामध्ये शिजवण्याची वगैरे प्रक्रिया काहीच करायची नाही आहे. फक्त आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहे, साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे आणि मस्त पीठ तयार करून आपल्याला हे मिश्रण तयार करून याच्या कुरडया बनवायच्या आहेत. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की.